नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. रब्बी हंगामाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातल्या लोकांच्या आहारातलं आणि रब्बीमधलं महत्त्वाचं पीक आहे ज्वारी. ज्वारी पिकाची लागवड योग्य पद्धतीने न केल्यास उत्पादनात घट होते. त्यामुळे रब्बी ज्वारीची पेरणी केव्हा करायची, खत मात्रा किती द्यायची, आंतरमशागतीमध्ये काय काय करायचं आणि मुळात पिकांसाठी पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात रब्बी ज्वारीच्या पेरणीसाठी जमिनीची निवड आणि मशागत कशी करायची ते. रब्बी ज्वारीसाठी मध्यम ते भारी जमीन निवडावी, विशेषतः पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडावी. ज्वारीसाठी शक्यतो हलकी जमीन टाळावी. मूग उडीद काढणी केलेल्या शेतामध्ये पंचेचाळीस सेंटीमीटर अंतरावर बळीराम नांगरानं सऱ्या करून ठेवाव्यात. जमिनीत लहान सरी वरंबे किंवा समपातळीचे वाफे तयार करावेत, त्यामुळे पावसाचं पाणी जमिनीत मुरण्यास मदत होते. या सरीमध्ये शिफारस केलेल्या खताची पेरणी करावी. पेरणीच्या योग्य वेळी सरीमध्ये ज्वारी खोलवर पेरावी आणि त्यानंतर रासणी करू नये. यामुळे उत्पादन वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढतं आणि कडबाही उत्तम गुणवत्तेचा मिळतो. पिकाचं उत्पादन वाणावरही अवलंबून असतं, त्यासाठी योग्य वाणाची निवड करणं गरजेचं असतं. रब्बी ज्वारीचे सुधारित वाण कोणकोणते आहेत हे समजून घेण्यासाठी आमचा आधीचा व्हिडिओ नक्की पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर पाहूयात रब्बी ज्वारीची पेरणी कधी करावी ते. कोरडवाहू पेरणी ही ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवड्यात करावी, तर बागायती पेरणी एक ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान करावी. हा कालावधी ज्वारीसाठी भरपूर महत्त्वाचा असतो, कारण यापेक्षा लवकर पेरणी केल्यास खोडमाशीचा प्रादुर्भाव वाढतो, तर उशिरा पेरणी केल्यास ओलावा कमी पडतो आणि बियाणांची उगवण कमी होते. रब्बी ज्वारीच्या पेरणीसाठी हेक्टरी दहा किलो बियाणं लागतात, तर पेरणी करताना दोन ओळीतील अंतर पंचेचाळीस सेंटीमीटर आणि दोन ताटातील अंतर दहा सेंटीमीटर इतकं ठेवावं. मात्र पेरणी करण्यापूर्वी बियाणांची प्रक्रिया करणंही फार महत्त्वाचं असतं, अन्यथा जमिनीद्वारे रोग किडींचा प्रादुर्भाव होतो. तो टाळण्यासाठी बीज प्रक्रिया करणं अत्यंत आवश्यक असतं. रब्बी ज्वारीची बीज प्रक्रिया कशी करायची हे आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा, त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता तुम्ही म्हणाल रब्बी ज्वारीला खतांची मात्रा किती द्यायची, थांबा तेही सांगते. ज्वारी पिकाला खत भरपूर लागतात. पेरणी करताना कोरडवाहू जमिनीसाठी हेक्टरी नत्र चाळीस किलो, स्फुरद वीस किलो वापरावं. नत्र खत ज्वारी पिकाला विभागून द्यावं. पेरणीवेळी नत्राची अर्धी मात्रा आणि पेरणीनंतर तीस दिवसांनी अर्धी मात्रा द्यावी. मिश्र खतांचा वापर करत असाल तर एकशे पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस आणि पन्नास किलो युरियाच्या पेरणीवेळी द्यावं आणि पेरणीनंतर तीस दिवसांनी पंच्याऐंशी किलो युरिया खताची मात्रा द्यावी. हे झालं खत व्यवस्थापन. यानंतर पाहूयात रब्बी ज्वारीमधील आंतरमशागत कशी करायची ते. रुंद पेरणी केल्यामुळे कोळपणी सुलभ होते. आंतरमशागत केल्यामुळे काळ्या जमिनीला पडणाऱ्या भेगाही मातीमुळे बुजतात, त्यामुळे बाष्पीभवन कमी होतं. तसंच पिकामध्ये सेंद्रिय आच्छादन केल्यास उत्पादनात वाढ पाहायला मिळते. ज्वारी पिकामध्ये तीन वेळेस कोळपणी करावी. पहिली कोळपणी पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी करावी, दुसरी कोळपणी पंचवीस ते तीस दिवसानंतर, तर तिसरी कोळपणी चाळीस ते पन्नास दिवसांनी करावी. यानंतर पाहूयात रब्बी ज्वारीचं पाणी व्यवस्थापन कसं करायचं ते.
ज्वारी पिकाला चार संवेदनशील अवस्थेत पाणी द्यावं. जसं सुरुवातीच्या जोमदार वाढीचा काळ म्हणजेच पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी पहिलं पाणी द्यावं. यानंतर पोटरीत येण्याचा काळ म्हणजेच पेरणीनंतर पन्नास ते पंचावन्न दिवसांनी दुसरं पाणी द्यावं. तिसरं पाणी फुलोऱ्यात येण्याच्या काळात म्हणजेच पेरणीनंतर सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी पिकाला पाणी द्यावं. आणि शेवटचं पाणी कणसात दाणे भरण्याच्या काळात द्यावं म्हणजेच पेरणीनंतर नव्वद ते पंच्याण्णव दिवसांनी द्यावं. तुम्ही ज्वारीच्या कोणत्या वाणाची पेरणी केली आहे आणि तुमच्या भागातले ज्वारीचे पारंपरिक वाण कोणते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.